हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे आपल्या एक छोट्याशा व्हिडिओमध्ये. तसंच आपल्या चॅनलवरती MrsFauji Varsha Nalawade. तर भरपूर दिवसांनी आपल्या व्हिडिओ आलेल्या आहेत, माहिती आहे काही कारणास्तव व्हिडिओ येत नव्हत्या, तब्येत पण खराब होती आणि माझ्या आजच सासू वारलेला, तर काही अपलोड झालेला, एडिटिंग झालेला व्हिडिओ मी अपलोड केलेला. तर आज आहे आर्यन आणि श्रुतीचा बड्डे, तर व्हिडिओ बिलकुल पण स्किप करू नका. तर चला पाहूया पुढील प्रमाणे. हॅलो नमस्कार, तर आज आपला आर्यनचा आणि श्रुतीचा बड्डे. खूप गडबडीत आहे मी, जसं होईल तसं दाखवते तुम्हाला. तर चला मी आले घरी. दोन मिनिटं कंटेन होता पण साफसफाई चाललेली. पाणी घेऊन बड्डे काका हो. आपल्या का भांडी होती पण थोडं कमी पडले, मग आता खालना जाऊन आणले मी. तर चला भरपूर आमटी पुरणपोळी बघा. हा म्हणजे वाट बघत बसणार म्हणजे बसणारच, मग काही होऊ दे. गेट लावते नाही तर गडी बाहेर निघून बाहेर आले तर कसं वाट बघत बसले बाहेर. चला या मिक्सरमध्ये करतो बारक्या ह्याच्यात, थांबा गरम होते थोडी. हे केली
झाली की करपायला आली की आता काही परत गरम करायला लागेल.
पण गरम केली तरी मग ती तशी नाही होत चौदावळी. तर आता ऑलमोस्ट स्वयंपाक होत आलेला आहे, जसं की मी तुम्हाला दाखवलं. तर चला. हां म्हणले मामी, हां हां चालेल ठीक आहे. हम्म, हम्म.
कुठे गेला तो?
तर सगळ्यांना सांगून झालंय, आता बघू चला.
अगं चपचप फुटतोय हो.
मसाला उडतोय बाजूला. तर आता आपली भाजी झालेली आहे, फक्त आता निकारा मी ठेवून तेल टाकून झाकण लावून घेईल आणि पुरण इथं शिजतंय अजून.
तर इथे मी पुरण घालतीये. पाण्याचा पण येण्याचा टाईम झाला आहे, पाणी पण भरपूर भरायचं होतं संध्याकाळी. म्हटलं आता जेवण आहे तर पाणी थोडं एक्स्ट्रा भरून ठेवावं. तर इथे कडेला मम्मी माझ्याशी गप्पा मारत होती की काय कसं काय अजून काय बनवणार आहे, किती वाजता केक कापायचा. तर इथे आता मी जसं तुम्हाला मगाशी सांगितलं इंटरवलमध्ये की आर्यनचा आणि श्रुतीचा बड्डे आहे. तर श्रुतीचा असतो नऊ जुलैला, आर्यनचा असतो दहा जुलैला. तर मग श्रुतीचा नऊ जुलैला मी केक कापून घेतलेला, पण म्हटलं की मो म्हणजे नाही का जरा मोठा बड्डे म्हटले दहा तारखेला एकत्रच करूया, त्यामुळे मग दोघांचं एकत्रच. तर इथे आपले फौजी सुट्टीवर नाही आहेत, कोणत्याच बड्डेला सुट्टीवर नव्हते, एक त दोघांच्याही एका एका बड्डेला.
प्रसादी कर बघतो म्हणलं सूर्याची सूर्याची प्रसादी कर बघतो म्हणलो.
हां,
गेलो कॅन्टीनला, कॅन्टीन आलं, पोरग्याला आणून आणली. तिथं आम्ही दवाखान्यात गेलो. दवाखान्यात मी सांगितलं काय तिला घरी नेली. मग घरी आलो, तिथं तुझं तिला बघून आलो आणि तुझा फोन आला नाही ह्याला भात टाकतो तू
तर आता आपण कोळसा ठेवून घेऊया, दाखवते मी तुम्हाला.
धर नाही धर.
थांब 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 थांब, तेल टाकू दे. टाक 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 लवकर. तर अशा प्रकारे झाकून घेतलंय तरी पण धूर बाहेर येतोय बघा, धूरला धूर धूर सॉरी धुरला नाही. हां थांब. तर आता इथे आम्ही तवा ठेवलाय, तवा ठेवलाय इथे ना शूट करायचं म्हणजे ना हे ना पूर्ण शॅडो दिसते, पूर्ण उजेडच, ऊन बिन काही असू दे.
हम्म.
हे बघ आता पण तसंच दिसतंय, हे बघ. तर आता झालं, आता पुरण वाटते श्रद्धा की झालं की आता वाटून घेऊ आपण.
मगाशी फुगली तेव्हा नाही घातलं आता आपलं जपते जपले तिला.
तर माझा हात हे झालेला ना एकदम. तर इथे वहिनी मला म्हणत होत्या एवढ्या पुरणपोळ्या केल्या, फुगलेल्या तेव्हा नाही घेतलं आणि आता लास्ट छोटी राहिली तर आता शूट घेते. तर माझा हात भरलेला, मी पुरण भरत होते.
चला एक एक झोप.
ते इथे डेकोरेशनची सुरुवात झाली. आता स्वयंपाक आपला झालेला आहे, फक्त भात लावायचा आहे. तर भात म्हणले थोडं लेट लावीन आणि पापड तळायचे आहेत. तर इथं म्हणले की चला आता डेकोरेशन करून घेऊया. तोपर्यंत श्रद्धा फुगे फुगवत होते आणि मी इथे थोडंसं ते म्हणजे कोम्बो पॅक असतो त्याच्यामध्ये सगळं असतं. तर इथे फुगे दोघी पण फुगवत होतो, कारण की भरपूर फुगे होते, फिफ्टी सिक्स फुगे होते, छप्पन्न फुगे. तर म्हणले चला पटापटा होतील. आणि एकतर ही मशीन छोटी असल्यामुळे ना हात खूप दुखत होते, मग त्यापेक्षा मी तर भरपूर फुगे असेच फुगवले, तोंडाने फुगवले. तर चला आता दाखवते तुम्हाला कसं काय डिझाईन केली.
आर कुठे आहे? ते खाली पडले बघतो, खाली पडले.
कशाला हवी?
का इस्तेमाल करके घर में ही बलून्स आर्ट्स बना सकते हैं.
नाही नाही नाही, ते एकच आहे तो.
बघ किती बनवलंय.
एक इकडून एक तिकडून टाकते हो ना.
हो, एका एकालाच एका एकाच आहे ते आपोआप होत आहेत बा असं. ते बरोबर आहे त्याचं म्हणणं.
हो.
मला वाटलं की इकडनं तिकडं नाही, पण नाही, एका एका पट्टी एका एका ह्याला एकच आहे.
तो तू लहान आहेस, बेबी आहे ना तो. बर्थडे विश कर बाबूला.
ते बघा आता असं लांब प्रकारे झालं.
तू आण इकडं, तू आणा इकडं.
आता ते टीव्हीच्या मागं टाकलंय.
अजून कर.
करते.
लय. नाही. अरे पट्टी बघती, पट्टी पट्टी खायला लावला नाही.
त्याला आतमध्ये ठेवून ये बाय.
कानातलं काय
स्माईल. <laughs> लगेच तोंड फिरवते. मम्मीला दाखवते, मम्मी सहसा दिसत नाही. आणि हा माझा शोना आणि इकडं अक्षदा. अक्षदा से हाय.
हॅलो.
तर ही अक्षदा आहे, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये, माझ्या बारक्या भाऊची बायको, जी व्हिडिओ व्हायरल झाली माहिती ना ती.
नाही ठेवली हो. अगं अंगठी दे.
जरा जरा ए राहू दे.
अरे माझा पिल्लू काय खात आहे मधीच? हा
बघा.
सोन्या,
कसले?
त्या सोन्याच्या इकडला जा.
हॅली कापा पाहिजे
थांबा जरा.
ड्रॉप दिलाय. Drop is most important.
हा तसं नाही मला माहित आहे.
अजून दादा होत.
सोन्या कसा बसलाय बघ.
त्याला एक लावा.
हा काय तर आयडिया देतोय.
ए, इकडे इकडे.
अरे पिल्लू लहान आहे, पिल्लू बस
ए बस खायला नाही काय ग?
हा
खायला हात लावले.
बस.
बाबले.
खाली ठेवू नका.
नाही होत.
मला पाठ करते. फर्स्ट बर्थडे तुझा होता ना? हे घे, हॅपी बर्थडे.
आधी मग रात्रभर रडत बसेल. घे घे. खाली बसा, खाली बसा.
लगेच दात घासून टाकायचे.
आर्यन
आर्यन हालू नको.
इकडे का दाढ केली, दाढ दुखते.
हा
चान्स मारतात. नाही, तोच नाही खाणार.
लो वर बघ.
अजून मी आरती केली, मी व्हिडिओ हे झालं, फुलच झालं, मग डिलीट करा आत गेलो. तू केलं श्रद्धा?
तीन तारखेला.
झाला? हा वहिनी
इकडे.
उठाउँछु म भाँडा सधैँ अमेरिका जाँदा। यो एन्ड्र्युको डेट अनि बिली भाइको गेट पनि जोडी मेरो नेट जति पुग्दैन भेट।
पुढे ये. केस खायला.
उभे राहा, उभे राहा.
हा, उभं राहा फक्त. ह्या ठेव तिथं.
मैं आ चुका हूँ माशी,
मग काय हा आयफोन कुठे
मैं आ चुका हूँ. अभी
फुल स्टोरेज फुल झाला पूर्ण सकाळपासून करतोय.
किती आहे?
हा अरे किती त्याच्यात तीन चार ब्लॉग होते, एवढे व्हिडिओ हे केले, दोन तीन दिवस टाकलेच नाहीत.
अरे बघ.
तिचा करू तिचा केस खायला.
ए कापा कापा, आर्यन काप, आर्यन काप. Day to you, happy birthday to you, happy birthday birthday to you.
हा.
भरवायची गरजच नाही.
ए पिनू,
पुढे पुढे.
हळूहळू तोंड भाषी ते परत चालू होतात.
पिनू फूक, पिनू फूक तू.
परत
हा
बस करा, बस करा. अरे कमी घाला, त्यात लय खाल्लाय.
ए, माझं नाव
पैसे चारा.
ए, माझं नाव.
तुम्ही काय इकडे, तुम्ही काय इकडे?
बबलू.
शोभी
दात नको खाऊ आता जास्त.
बघू
दात दुखतील. ब्रश करतो का?
मामा का बघ, मामा नंतर
हं? ब्रश करतो का?
मम्मी कसं
दात बघू, दात बघू माझे.
मग
हो, लय खराब झाले.
आता मी डान्स करणार,
अरे कपडा नाही हात पुसायचं.
मी डान्स करणार.
तिथे काय रे
दोघांनी डान्स करा, दादा आणि पिनू.
अण्णा,
ए भाऊ, इकडे इकडे.
पहिला.
हो, आणते आणते. हा, ए, इकडं बघ हिरो.
साक्षात आतूकडे बघ. कोणी बनवले प्रसादी?
प्रसादी अं, दिलेली सगळ्यांना. नाही, काय नाही करत मी, काय नाही करत मी तुला.